पाऊस. लेखिका सारा दीक्षित. अभिवाचन अनुराधा कर्वे. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. चार वर्षांचा छोटा दिनू कोकणातल्या आपल्या घरातल्या अंगणाच्या लाल मातीच्या तळ्यात होड्या सोडत, टाळ्या वाजवत मोठमोठ्याने गात होता. इतक्यात समोरून रेनकोट घातलेली एक आकृती जवळ येताना दिसली. हो, मुंबईला राहणारा श्रीकांत मामा, म्हणजेच आपला लाडका शिर्या मामाच. अत्यानंदाने टाळ्या वाजवत दिनूनं आईला मामा आल्याची वर्दी दिली. जेवताना मामा आणि आईबाबांचं काहीतरी गंभीर बोलणं चालू होतं. आई डोळ्यातला पाऊस लपवण्याचा निष्फळ प्रयत्न करत होती हे दिनूला कंदिलाच्या मिणमिणत्या उजेडातही दिसत होतं. दिनूच्या बाबांनी डोक्यावरचं कर्ज फेडण्याकरता आपली पूर्वापार जपलेली नारळी पोफळीची वाडी आणि अमराई विकून टाकली होती आणि आता दुसऱ्याच्या वाडीत दिवसाच्या मजुरीवर राबत होते. दिवस तर ढकलले जात होते, पण काळजी होती दिनूच्या भविष्याची. श्रीकांतनं ताईला वचन दिलं, दिनूला आपल्याबरोबर मुंबईला नेऊन चांगलं शिकवून मोठा करेन. भावाच्या मायेच्या वर्षावात ताई भिजून गेली. मुळातच तल्लख बुद्धीचा दिनू शिक्षणाच्या एक एक पायऱ्या चढत गेला. स्कॉलरशिप आणि वेगवेगळ्या विषयातील बक्षिसांचा तर पाऊस पडत होता. बिझनेस मॅनेजमेंटची पदवी घेतल्यानंतर बँकेकडून कर्ज घेऊन दिनूनं कापडाची एक छोटीशी फॅक्टरी सुरू केली. उपजतच मेहनती स्वभाव आणि शिक्षणाने मिळालेल्या ज्ञानाचा सुरेख मिलाफ घडवून दिनूनं आपला व्यवसाय हळूहळू इतका वाढवला की आता थेट परदेशातून त्यांच्या कपड्यांना मागणी येऊ लागली. ऑर्डर्सचा तर पाऊस पडू लागला. मामा आणि आईबाबांच्या आशीर्वादाने त्यांची उत्तरोत्तर कीर्ती पसरू लागली. दिनकररावांचं नाव सगळीकडे आदराने येऊ लागलं. त्यांच्याच व्यवसायातील एक सप्लायर अशोक सबनीस यांनी आपल्या एकुलत्या एक देखण्या मीनाक्षीसाठी दिनकररावांना लग्नाचं विचारलं. एकमेकांची मनं जुळून आली आणि लवकरच दिनकरराव विवाहबंधनात अडकले. शालीन आणि मनमिळाऊ स्वभावाच्या मीनाक्षीच्या प्रेमवर्षावात दिनकरराव भिजून गेले. लव आणि कुश या जुळ्या मुलांच्या जन्मानंतर तर त्यांचं भाग्य अजूनच फळफळलं. दिवसामागून दिवस, वर्षामागून वर्ष जात होती. पैशाचा पाऊस पडत होता. तरी पण काहीतरी हरवल्याची जाणीव आताशा दिनकररावांना प्रकर्षाने होत होती.
एकदा कापडाच्या एका नवीन फॅक्टरीसाठी जमीन बघायला दिनकरराव आणि त्यांचा सेक्रेटरी मोहन रेवदंड्याला चालले होते. अचानक पाऊस सुरू झाला. दिनकरराव खिडकीतून बाहेरची हिरवाई निहाळत होते आणि अचानक त्यांनी गाडी थांबवायला सांगितली. ड्रायव्हर आणि मोहनला काहीच समजेना. दिनकररावांनी आपला कोट काढला आणि गाडीतून पटकन उतरले. मोहन आणि ड्रायव्हर त्यांच्या मागे छत्री घेऊन पळत होते, पण आज वयाच्या चोपन्नाव्या वर्षीही त्यांच्या जलद चालीला कोणी गाठू शकत नव्हतं. समोर एक शेत होतं आणि एका बाजूनी एक छोटासा ओहोळ वाहत होता. तीन चार लहान मुलं त्यात कागदाच्या होड्या सोडत आनंदाने टाळ्या वाजवत होती. दिनकररावांनी आपल्या खिशातून एक छोटासा नोटपॅड काढला आणि त्यातल्या काही कागदांच्या चार पाच होड्या बनवल्या आणि त्या मुलांच्या हातात दिल्या. मुलं अत्यानंदाने टाळ्या वाजवू लागली आणि होड्या पाण्यात सोडू लागली. ड्रायव्हर आणि मोहन आश्चर्यचकित होऊन हे दृश्य पाहत होते, पण दिनकरराव मात्र लहान मुलासारखे त्यांच्या बरोबरीने होड्या बनवून पाण्यात सोडत होते. अचानक पाण्यात कोणीतरी दगड भिरकावल्यामुळे एक छोटं वर्तुळ तयार झालं होतं. दिनकरराव ते पूर्ण झालेलं वर्तुळ बघत असतानाच मुलांनी गाणं म्हणायला सुरुवात केली, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.